दिग्रसची ओळख कबड्डीची पंढरी म्हणून एकेकाळी असायची, परंतु आता बऱ्याच वर्षाच्या कालखंडानंतर ज्युदो, कराटे, धनुर्विद्या या खेळामुळे सुद्धा दिग्रसचे नाव लौकिक होत आहे. मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात दिग्रसमध्ये पार पडलेल्या जिल्हास्तरीय क्रीडा खेळ व महोत्सवाविषयी एक विशेष बातमी. दर्शकांनो, राज्याचे मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या प्रयत्नाने दिग्रसमध्ये भव्य दिव्य क्रीडा संकुल स्थापन झाले. म्हणूनच पुन्हा एकदा दिग्रसला देशभरात वेगवेगळ्या खेळाच्या माध्यमातून ओळखल्या जाईल, हेही तितकेच महत्वाचे असणार आहे. दर्शकांनो, जिल्हास्तरीय खेळ क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा आयोजित करण्यासाठी दिग्रस तालुक्याला बहुमान मिळाला. याच संधीचे सोने करत गट शिक्षणाधिकारी मुकेश कोंडावार आणि त्यांच्या टीमने अथक प्रयत्न करून तीन दिवस भव्य दिव्य अशा खेळाचे आयोजन नियोजन केले आणि हा तीन दिवसीय जिल्हास्तरीय महोत्सव अतिशय आनंदात उत्साहात संपन्न झाला. यावेळी या जिल्ह्यातील स्पर्धेच्या समारोपाला काही कारणास्तव पालकमंत्री संजय राठोड येऊ न शकल्यामुळे त्यांच्या वतीने संजीव चोपडे यांनी मंत्री महोदयांनी पाठवलेले पत्र वाचन करून दाखवले. तर गट विकास अधिकारी रमेश खारोडे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा बक्षीस वितरणाचा सोहळा आणि तीन दिवसीय जिल्हास्तरीय खेळ क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाचा समारोप संपन्न झाला. तर चला पाहूयात या चिमुकल्यांचा उत्साह, खेळ आणि चित्तथरारक असे खेळातील प्रसंग.
पुढच्या वर्षीच्या क्रीडा महोत्सवात परत भेटूया. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.
माय चंगा देवा चंगा माय चंगा दादा इदे पिल्लाने साडिले भारी कंदा. अरे देवा चंगा दादा इदे पिल्लाने साडिले भारी कंदा. अरे माय चंगा दादा इदे पिल्लाने साडिले भारी कंदा. हबा बाबा पिल्ला गीतंगे सेला तुरु तुरु वारेना कान कान ओला पुष्पा माय झुकेगा नहीं साला.
रोज अपने ख्वाबों
ये जमाना उड़ान देखता है.
मिटुकला उड़ा दे इंडी झलकी लावण्य उशीरे
आभार, धन्यवाद, खूप खूप कौतुक.
उशीरे कान मिंडी दिवस सांडा दे इंडी दिवस सांडा दे माय चंगा देवा चंगा माय चंगा देवा चंगा माय चंगा दादा इदे पिल्ला.
पांढरकवडा पांढरकवडा संघाने अवघ्या पाच मिनिटांनी देण्यात येत आहे. पाच मिनिटांमध्ये मैदान क्रमांक एक वर येण्याची कृपा करावी. पांढरकवडा संघ.
फर्स्ट कॉल, तीन कॉल होतील. तीन कॉल जर झालं तर ठीक, अन्यथा समोरच्या टीमला विनर देण्यात येईल.
Army versus व्हा.
फोर बाय हंड्रेड रिले तृतीय क्रमांक पंचायत समिती घाटंजीमधली शाळा त्या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी सेकंड चौदा वयोगट जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. त्यांनी फोर बाय हंड्रेड रिलेचं पंचायत समिती कळंब या ठिकाणी फोर बाय हंड्रेड रिलेचं बक्षीस वितरण होत आहे. द्वितीय क्रमांक मेंढला शाळा पंचायत समिती Kalamb four by hundred relay Mendla Kalamb सुवर्ण पदक आहे. प्रथम क्रमांक आणि मोठ्या गटाला द्वितीय क्रमांक आहे. मेंढला शाळेने लक्षात घ्या, लहान गटाला प्रथम क्रमांक आणि मोठ्या गटाला द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्या ठिकाणी मेंढला शाळेचं फोर बाय हंड्रेड रिलेचं बक्षीस वितरण होत आहे.
तुमच्या मुली कोणत्या लहान आहे? तुमच्या मुली पहा पहिल्यांदा. असं नसते ना, पहिला स्वतः पाहायचं नंतर दुसऱ्याला बोलायचं ना. हे घे बेटा, चल घे घे घे, चल घे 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 घे. हा, पकड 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 पकड. हा हा, साप वाटते, चल घे, चल चल चल, हा, चल घे, पकड. आउट आउट.
अबे रोशनी, अबे तिच्या
Three number, three number, three number, touch and go, touch and go, touch and go. पाठीवर हात ठेवा, खो द्या, टच अँड गो.
ए रोज ए चेक कर ना बे. ये बस.
हॅलो.
शाबास शाबास. अरे हिले उठवलं ना. घे आउट आहे. शाबास. लक्ष नाही.
कृपया मुलींनी शांत राहा बेटा, शांत राहा.
परवानगीने, नगर परिषदच्या सहकार्याने, पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने, शिक्षण विभागातील सर्व घटकांच्या सहाय्याने या तीन दिवसीय स्पर्धा पार पाडण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. या स्पर्धेमध्ये सोळाही तालुक्यामधील तालुका स्तरावर विजयी संघ, वयोगट सहा ते अकरा आणि अकरा ते चौदा मुले मुली, सांघिक क्रीडा प्रकार खो खो, कबड्डी आणि मुलींसाठी लंगडी आणि वैयक्तिक क्रीडा प्रकार सर्व ट्रॅक्स ट्रॅक इव्हेंट, बुद्धिबळ, बॅडमिंटन, योगासने, रिले, विविध धावण्याच्या स्पर्धा, लांब उडी, उंच उडी आणि बरेचसे खेळ. यामध्ये सर्व वयोगटातील जवळपास तीन हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अतिशय चुरशीच्या स्पर्धा झाल्या. त्या बक्षीस वितरणासाठी आपण इथे जमलेलो आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या स्पर्धेचे आयोजक आमचे कुटुंब प्रमुख सन्मान्य खरोडे साहेब, सर्व सन्माननीय मंच, उपस्थित सर्व सन्माननीय क्रीडा शिक्षक शिक्षिका आणि सर्व बालमित्र, सर्वप्रथम सर्व विजयी चमूंना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्व पराभूत चमू आणि खेळाडू जे वेगवेगळ्या टप्प्यावर हारले असतील त्यांचं विशेष अभिनंदन करतो की त्यांनी चुरशीची स्पर्धा दाखवली, विजुगुशी वृत्तीने खेळले, संघभावना जागृत ठेवली आणि या स्पर्धा यशस्वी केल्या. विशेष बाब म्हणजे या स्पर्धेकरता आम्ही जे पंच नेमले होते ते सर्व राज्य, राष्ट्रीय, काही आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्वतः खेळाडू आहेत आणि त्यांनी अनेक असे राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवलेले सुद्धा आहेत. हे सगळे निपक्ष पंच होते. जिल्हा परिषद शिक्षकांमधून कोणीही पंच नव्हते लंगडी प्रकार वगळता, कारण खाजगी शिक्षकांसाठी तो क्रीडा प्रकार त्यांच्या विभागात नाही आहे. नीटनेटकं प्रामाणिक आयोजन करण्याचा आम्ही प्रयत्न केला होता. आमची मैदान समिती क्रीडा सचिव नितीन डहाके यांच्या नेतृत्वात मागील दहा दिवसापासून दिवस रात्र मैदानावर काम करतायत. एवढेच नव्हे तर आमच्या विविध समित्या, भोजन समिती सन्मान्य दळवी सरांच्या नेतृत्वात, त्यानंतर निवास समिती सन्मान्य संजय इंगोले सरांच्या नेतृत्वात, सर्वात महत्त्वाची दप्तर समिती, वस्तू वितरण समितीची मध्यवर्ती समिती असते ते माझे सहकारी संतोषजी गवारे यांच्या नेतृत्वात, अशा विविध समित्या, प्रथमोपचार समिती मोहम्मद सर, त्यानंतर स्वागत समिती, जे तीन दिवस अद्भुत असं प्रदर्शन आपल्या पुढे झालं, त्याचा जो मंच सापाळ सांभाळला ती स्वागत समिती सन्मान्य गिरीश जुदे सर आणि त्यांची सर्व चबू यांच्या नेतृत्वात, उन्हाचे दिवस आहे, चटका वाढत आहे, दाहकता वाढत आहे, तरी कुठेही पाण्याची व्यवस्था कमी पडू दिली नाही. ग्राउंड असो की निवासस्थान असो की भोजन व्यवस्था असो, अशी आमची पाणी पुरवठा समिती सन्मान्य बोरचाटे सर यांच्या नेतृत्वात, ध्वज समिती जी महत्त्वाची समिती आहे, ध्वजाचं अवरोहन त्याचा मान राखून ही संपूर्ण जबाबदारी उचलणारी उबाळे सरांची ध्वज समिती.
शिवसेनेचा माजी शहरप्रमुख म्हणून मी इथं काम केलेलं आहे. आपणासमोर यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री संजय भाऊजी राठोड यांचा संदेश दूत म्हणून मी इथं आलेलो आहो. संजय भाऊ राठोड साहेबांचा संद संदेश दूत मी इथं उपस्थित आहो. कार्यव्यस्ततेमुळे संजय कार्यव्यस्ततेमुळे दुर्दैवाने या महत्त्वाच्या कार्यक्रमाला श्री संजय भाऊ राठोड साहेब उपस्थित राहू शकले नाही, त्यामुळे त्यांचा संदेश मी आपणास वाचून दाखवित आहे, तो याप्रमाणे. सन्मान्य शिक्षक वृंद, शिक्षिका वृंद, पंचमंडळी, पालकगण आणि माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, सर्वप्रथम या जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. खेळ हा केवळ शरीरासाठी नव्हे तर मनगटाच्या बळासाठी आणि आत्मविश्वासाच्या जोशासाठी असतो. आज तुम्ही तुमच्या क्रीडा प्रतिभेचे उत्तम प्रदर्शन केले आहे, याचा मला मनस्वी अभिमान वाटतो. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून कार्यरत असल्यामुळे आज नागपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वाची एक समिट पार पडली. आज दुपारी तिथे कार्यक्रम होता खूप मोठा, एक महत्त्वाचा उद्योग आणि विकास शिखर परिषद मध्ये जे सम-, समिट होतं तिथे संजय भाऊ राठोड साहेबांचा सहभाग होता. या परिषदेमध्ये या परिषदेमध्ये अनेक नामवंत उद्योगपतींच्या सहकार्याने विदर्भात जास्तीत जास्त उद्योग आणि विकास प्रकल्प कसे उभारता येईल, आपल्या भागातील लोकांना रोजगाराच्या संधी कशा वाढवता येईल यावर चर्चा होत आहे. या महत्त्वाच्या जबाबदारीमुळे मी आजच्या क्रीडा समारोपाच्या कार्यक्रमाला उपस्थित प्रत्यक्ष उपस्थित जरी राहू शकलो नाही तरी मात्र मनाने मी सगळं तुमच्यासोबतच आहे. खूप महत्त्वाची जबाबदारी माझ्याकडे असल्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये खूप चांगले नवीन जे उद्योग येईल ते उद्योग येऊ शकले पाहिजे, रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, म्हणून मला तिथे नाईलाजानं उपस्थित राहावं लागत आहे. परंतु तुमच्या या सगळ्या लहान खेळाडूंच्या सोबत राहू शकत नसल्यामुळे त्यांनी खंत व्यक्त केली. प्रिय विद्यार्थ्यांनो, क्रीडा म्हणजे केवळ विजय किंवा पराजय नव्हे किंवा जिंकले किंवा हरला असा विषय नाही, तर ती जीवनातील एक शिकवण आहे. खेळ आपल्याला शिस्त, टीमवर्क, संयम आणि संघर्ष करण्याची ताकद शिकवतो. जिंकणे किंवा हरणे हे महत्त्वाचे नाही, पण मैदानावर पूर्ण ताकदीनं खेळणे हे महत्त्वाचं आहे. जसे खेळामध्ये सरावाशिवाय यश मिळत नाही, तसेच तुमच्या पुढ-, पुढील भविष्यातही जीवनात सातत्य, मेहनत आणि जिद्द असेल तर कोणती गोष्ट अशक्य नाही.
आज तुम्ही मैदानावर ज्या जिद्दीने खेळला तीच जिद्द आयुष्यभर ठेवा. महाराष्ट्राला, या देशाला तुमच्यासारख्या उत्तम खेळाडूंची गरज आहे. पुढील राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा, आशियाई स्पर्धा, ऑलिम्पिक स्पर्धा यावर तुम्ही निश्चितच चमकाल असा मला विश्वास आहे. तुमच्या प्रत्येक यशासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. खेळा, जिंका, शिकत राहा आणि पुढे जात राहा. दिग्रसला, आता दिग्रसबद्दल त्यांनी मनोगत व्यक्त केलं. दिग्रसला क्रीडा संदर्भात खूप चांगला इतिहास आहे. दिग्रसला विशेष करून क्रीडा विश्वामध्ये खूप चांगला इतिहास आहे. आपल्या इथं आता हा शालेय आयोजन आहे क्रीडेचं, तर या दृष्टिकोनातून त्यांनी काही नावं दिली दिग्रसची, जी शिक्षक आणि खेळ या दोनमध्ये पारंगत असणारे लोक. दिग्रसला सर्वात सुरुवातीला स्वर्गीय प्रभाकररावजी दळवी सर, खूप मोठं उत्तुंग व्यक्तिमत्व आपल्या दिग्रसला होऊन गेलं. आजच्या पिढीला कदाचित ते नाव माहीत नसेल, पण प्रभाकरजी दळवी सरांचं खूप मोठं कार्य क्रीडा क्षेत्रामध्ये होतं. सुरेश शर्माजी सध्या आपले उपस्थित असतील, नाही आहेत, हां, उद्घाटनाला होते. Shri Suresh Sharma sir, Shri Barnela sir, Shri Hannan sir, Vasantraoji Edke sir, तसेच कॉलेजमध्ये ज्युडोसाठी विशेष करून ज्यांना ओळखले जाते प्राध्यापक रवी कदम सर, सुरेंद्रजी राठोड आपल्या धनुर्विद्येमध्ये नुकत्याच राज्यस्तरीय स्पर्धा आपल्या याच मैदानावर पार पडली, असे सुरेंद्रजी राठोड साहेब, फारुख चव्हाण जे ॲथलेटिक्समध्ये खूप चांगले खेळाडू घडवत आहेत, सोनू शेख जे कराटेमध्ये खूप उत्कृष्ट कार्य करत आहेत, प्रशांत बावनेजी बॅडमिंटन बॅट बॅट बॉलमिंटन नावाचा जो क्रीडा प्रकार आहे त्याच्यात तिथे त्यांची सेवा अर्पण करत आहेत, अविनाशजी कला गलाट सर मैदानी कवायतमध्ये ग्रामीण भागातले शिक्षक आहेत, यांनी मैदानी कवायतमध्ये खूप चांगलं आपलं नैपुण्य दाखवलं आणि विद्यार्थ्यांना ते खूप चांगलं शिकवत आहेत. आणि काही नावं कदाचित नजर चुकून राहिले असल्यास क्षमस्व. त्याच पद्धतीनं या यशस्वी कार्यक्रमाचे जे आयोजन आहे, आयोजक करते आहेत जिल्हा परिषद यवतमाळ आणि आपली पंचायत समिती दिग्रस, यांना मी विशेष करून धन्यवाद देईल की त्यांनी खूप चांगलं जिल्हास्तरीय स्पर्धेचं आयोजन आपल्या दिग्रसला केलं. दिग्रसचं नाव लौकिकात, क्रीडा नाव लौकिकात भर पडला.
प्राथमिक शाळा महाळुंगी, पंचायत समिती आर्णी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारद, पंचायत समिती पुसद. म्हणजे ज्याचा सन्मान त्याला मिळेल. Thank you. Bhandari शाळेचे उपक्रमशील शिक्षक आता पारदला काम करत आहेत आणि कबड्डीत त्यांनी विजेतेपद पटकावलं आहे. खो खो तृतीय क्रमांकाची मानकरी जिल्हा वा वा दळवी सरांची परत एकदा क्रमांक.
अकरा ते चौदा वयोगट खो खो द्वितीय क्रमांक
J Asif S K K.
Nakhegaon Darwha. जीत तब होती है जब ठान लिया जाता है. जिल्हाध्यक्ष आहेत किरण राठोड सर, अनावधानाने त्यांचं नाव राहिलं होतं, त्यांचं मनपूर्वक स्वागत. मुलांच्या कौतुकात सहभागी व्हा सर. महागाव खाली बसा मुलांना, खाली बसा. फर्स्ट रनर अप पंचायत समिती पुसद, सर्वसाधारण उपविजेतेचा बहुमान पुसद पंचायत समितीने या ठिकाणी मिळवला आहे. चॅम्पियन्स ऑफ दोन हजार चोवीस पंचवीस two thousand twenty four twenty five चे चॅम्पियन्स ठरले आहे कळंब पंचायत समिती. शहाण्णव गुण दोन हजार चोवीस पंचवीस विजेता पंचायत समिती आहे कळंब. चोवीस पंचवीस विजेता पंचायत समिती शहाण्णव गुण घेऊन ही पंचायत समिती विजेता ठरली आहे. तीन दिवसीय हा खरं तर यांना कळंब पंचायत समितीचे पूर्वाश्रमीचे केंद्र प्रमुख आणि सध्या ते आमच्या इथं सेवा देत आहेत. कळंब पंचायत समिती चॅम्पियन्स दोन हजार चोवीस पंचवीस. गटविकास अधिकारी सन्मान्य रमेश खरोडे साहेब, गट शिक्षण अधिकारी मुकेश कोंडावर साहेब, रफिक भाई. आदरणीय मुकेश कोंडावर साहेब अतिशय परिश्रमाने त्यांनी ही स्पर्धा या ठिकाणी यशस्वी केलेली आहे. गेली पंधरा दिवस एक मिनिटाची विश्रांती न घेता कोंडावर साहेब राबत होते आणि त्यांच्या सर शंकर आणि अजय हागेबंधू, सुशील खांदवे, छत्रपाल मनवर, सचिन डाके
सर्व जिल्हा परिषद परिवार परिवारातर्फे मुकेश कोंडावर सर यांचा अभिनंदन करतो.
ही स्पर्धा यशस्वी होऊ शकली. खेळ व कला संवर्धक मंडळ पंचायत समिती Digras जिल्हा परिषद यवतमाळच्या वतीनं ज्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत रहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.